नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घंगुर्डे. सरदार पटेलांचा मुंबई महाराष्ट्राला देण्याला विरोध होता अशा प्रकारचं वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी केलं आहे. हे विधान चुकीचं आहे. सरदार पटेलांचा मुंबई महाराष्ट्राला देण्याला विरोध होता ह्या म्हणण्याला काहीही आधार नाही, कारण त्यावेळेला भाषावार प्रांतरचना करायची, महाराष्ट्र राज्य करायचं अशा प्रकारचा कुठलाही विषय सरदार पटेल हयात असताना सुरूच नव्हता. सरदार पटेलांचं 15 डिसेंबर 1950ला निधन झालं आणि त्याच्या आधी ते मुख्यतः संस्थानिक, आपल्या देशामध्ये 565 संस्थानिकं होती, त्यातली 564 संस्थानिकं सरदार पटेलांनी भारतात विलीन करून घेतली. 565वं काश्मीर, तो विषय जवाहरलाल नेहरूंकडे होता. एवढ्या थोर व्यक्तीला ज्यांनी संपूर्ण भारत स्वातंत्र्याच्या नंतर एक केला, त्याच्यावर अशा प्रकारचं विधान करणं आणि आपल्या राजकारणात या सरदार पटेलांसारख्या या थोर व्यक्तिमत्वाला खेचणं हे काही योग्य नाही. फाळणीच्या आधी जो बॉम्बे स्टेट होता, इंग्रजांच्या काळातली जी रचना होती त्याच्यामध्ये मुंबई इलाखा किंवा मुंबई प्रेसिडेन्सी, बॉम्बे स्टेट असं म्हणत असत. त्यामध्ये सिंध, गुजरात आणि महाराष्ट्राकडचा पश्चिमेकडचा भाग असं मिळून बॉम्बे प्रेसिडेन्सी होती. त्यामध्ये सिंधी भाषी लोक होते, गुजराती भाषी लोक होते, मराठी भाषी लोक होते आणि गुण्यागोविंदानं नांदत होते. त्यांच्यामध्ये कधी भांडणं, दंगे भाषेवरनं झाले नाहीत, हे लक्षात घेतलं पाहिजे. भाषावार प्रांत रचना करण्याचा विषय सरदार पटेलांचं निधन झाल्यानंतरचा आहे. त्यामुळे महाराष्ट्र होणार, गुजरात होणार, मुंबई कुठे द्यायची नाही द्यायची हा विषयच नव्हता. स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशन म्हणजे ह्या सगळ्या विषयाचा विचार करण्यासाठी एक कमिशन नेमलं गेलं. त्या कमिशनची स्थापना 1953 साली झालेली आहे. 1956 साली स्टेट्स रिऑर्गनायझेशन ॲक्ट कायदा, राज्यांच्या पुनर्रचनेचा कायदा हा 1956 साली झालेला आहे. आणि त्यानंतर मग आंदोलन झालं. त्याच्यामध्ये बेळगाव, कारवार, मुंबईसह महाराष्ट्र असावं अशा प्रकारचा त्या आंदोलनाचा विषय होता. त्यामुळे सरदार पटेलांनी असं काही वक्तव्य केलं याला कुठलाही आधार नाही.
हा जो सगळा विषय चाललाय हा महाराष्ट्रातला राजकारणातला विषय आहे, त्याच्यात सरदार पटेलांना विनाकारण ओढणं योग्य नाही. इथे आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो. आजचा जो महाराष्ट्रातला मराठवाड्याचा भाग आहे हा निझाम स्टेटमध्ये होता, हैदराबाद स्टेटमध्ये होता आणि निझाम भारतात विलीन व्हायला विरोध करत होता, टाळाटाळ करत होता. शेवटी सरदार पटेलांनी आपली ताकद लावून पोलीस ॲक्शन करून हैदराबाद स्टेट भारतात विलीन करून घेतलं. हे जर सरदार पटेलांनी केलं नसतं तर आजचा मराठवाडा हा हैदराबाद स्टेटमध्ये राहिला असता, हैदराबाद स्टेट भारतापेक्षा स्वतंत्र झाला असता आणि आजचा मराठवाडा हा महाराष्ट्रात आलाच नसता. त्यामुळे आजचा मराठवाडा हा महाराष्ट्रात आला याचं कारण मुळामध्ये सरदार पटेलांनी निजामाचं हैदराबाद स्टेट हे भारतात विलीन करून घेतलं, त्यामुळे मराठवाडा महाराष्ट्रात आहे, त्याचं श्रेय सरदार पटेलांना दिलं पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातलं हे जे राजकारण सुरू आहे, मुंबई महाराष्ट्रात राहणार का नाही, मराठी हवी का नको, हे दुसरं तिसरं काही नाही, अशा प्रकारची वक्तव्य जेव्हा यायला लागतात तेव्हा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ आली हे नक्की समजावं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या या भाषेच्या राजकारणामध्ये सरदार पटेलांसारख्या थोर व्यक्तिमत्वाला अशा प्रकारे ओढणं हे योग्य वाटत नाही. या व्हिडिओमध्ये मांडलेले विचार जर का आपल्याला पटत असतील तर लाईक करा, शेअर करा. हे जे विचार मांडलेले आहेत हे जर आपल्याला योग्य वाटत नसेल, आपलं अन्य काही म्हणणं असेल तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये यूट्यूबच्या या व्हिडिओचा जो कॉमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये आपलं मत नक्की मांडा. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ ऐकायची जर आपली इच्छा असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.